mahadev jankar कुणासोबत लोकसभा निवडणूक लढवणार? पुढचं राजकारण कुणासोबत करणार? महाविकास आघाडी की महायुती? या बहुचर्चित प्रश्नांची उत्तरं अखेरीस मिळाली आहेत. जानकर हे मागच्या काही दिवसांपासून भाजप, त्यातही उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर नाराज होते. त्यामुळे त्यांनी महायुतीची साथ सोडून महाविकास आघाडीसोबत जाण्याचं जवळपास निश्चित केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाच्या कोट्यातून त्यांना माढ्याची जागा सोडणार असल्याचं सांगितलं गेलं होतं. पण शनिवारी दुपारी चक्र फिरली आणि एकाच बैठकीत devendra fadnavis यांनी महादेव जानकरांचे सगळे रुसवे फुगवे दूर केले. यासोबतच जोडीला sharad pawar यांच्या तीन प्लॅनला सुद्धा सुरुंग लावला. तर नेमकं काय घडलं शनिवारी आणि फडणवीसांनी कोणत्या तीन प्लॅनला सुरुंग लावला, पाहुयात सविस्तर. शनिवारी दुपारी फडणवीस यांनी महादेव जानकरांना बोलावून घेतलं. जोडीला एकनाथ शिंदे आणि अजित पवार होतेच. आपल्या पक्षाकडे दुर्लक्ष केल्याने आणि एनडीएच्या बैठकीलाही न बोलावल्याने जानकर हे मागच्या काही दिवसांपासून भाजपवर नाराज होते. त्यामुळे ते महाविकास आघाडीसोबत जाणार अशा चर्चा होत्या. अशातच लोकसभा निवडणुकीमध्ये जानकरांनी भाजपकडे 3 जागांची मागणी केली. यामध्ये माढा आणि परभणी या 2 जागांचा समावेश होता. पण भाजपने माढ्याचा उमेदवार जानकरांचा विचारही न करता जाहीर केला. त्यामुळे ते अधिकच दुखावले गेले. मोठे प्लेयर आले की छोट्या प्लेयरला विसरतात अशी टीका सुद्धा जानकरांनी करायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला जानकरांनी पवारांसोबतही बोलणी सुरू ठेवली. sharad pawar मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यांनी मला प्रतिसाद दिला, मी हळव्या मनाचा माणूस आहे, आमच्यात चांगली चर्चा झाली असं ते सांगू लागले. शुक्रवारी महादेव जानकरांनी शरद पवारांनी आपल्या पक्षाला माढ्याची जागा सोडल्याबद्दल त्यांचे आभार मानले. अद्याप जागा वाटप झालं नसलं तरीही माढ्याची जागा आम्हाला दिली आहे, मी माढ्यातून किमान 2.5 लाख मतांच्या फरकाने निवडून येणार असा दावा ते करू लागले. त्यामुळे आता केवळ अधिकृत घोषणाच बाकी आहे असं दिसून येऊ लागलं. पण शनिवारी दुपारी फडणवीसांनी जानकरांसोबत बैठक लावली. जानकरांसारखा बडा धनगर चेहरा हा भाजपपासून दुरावला तर त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. ते दुरावले तर माढा आणि बारामती या मतदारसंघासोबतच राज्यातील धनगर मतांवरही फटका बसेल, ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी जानकरांसोबत चर्चा करायचं ठरवलं आणि जवळपास तास दीड तास चाललेल्या या बैठकीत जानकरांचं त्यांनी मत ऐकून घेतलं आणि त्यांच्या नाराजीची कारणं सुद्धा ऐकून घेतली. अखेरीस या बैठकीनंतर राष्ट्रीय समाज पक्षाला लोकसभेची एक जागा देण्यावर शिक्कामोर्तब झालं आणि जानकरांची नाराजीही दूर झाली. त्यांनी महायुतीतच थांबण्याचा निर्णय घेतला. या बैठकीनंतर फडणवीसांना मिठी मारतानाचा जानकरांचा प्रेमळ फोटो सुद्धा आता व्हायरल करण्यात आला आणि हा फोटो पाहून कुणी म्हणणारही नाही की हेच जानकर कालपर्यंत भाजपला शिव्या घालत होते, फडणवीस यांच्यावरती टीका करत होते. पण फडणवीसांनी एकाच बैठकीत ही किमया साधली. आता जानकरांना सोबत घेऊन फडणवीस यांनी पवारांचे 3 प्लॅन उधळून लावले असल्याचं बोललं जातंय.
यापैकी पहिला प्लॅन म्हणजे जानकर हे सोबत आले असते तर महाविकास आघाडीला माढ्यामध्ये प्रभावी उमेदवार मिळाला असता, कारण माढ्यात पवारांकडे सक्षम उमेदवार नव्हता. तिथं विजयसिंह मोहिते पाटील यांनी पवारांची साथ सोडल्यानंतर या मतदारसंघावरून राष्ट्रवादीचा होल्ड गेलाय. अजित पवारही राज्यातील सत्तेत सामील झाल्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे हे उघडपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देत आहेत. 2019मध्ये ज्या संजय शिंदे यांनी निंबाळकरांविरोधात निवडणूक लढवली होती त्यांनीही निंबाळकर यांना मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याची घोषणा केली आहे. तर फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा अजितदादांसोबत आहेत. मान खटावचे जयकुमार गोरे हे अगोदर काँग्रेसमध्ये होते आणि आता ते भाजपसोबत आहेत. त्यामुळे माढ्यात sharad pawar यांच्याकडे एकही सक्षम चेहरा नाहीये आणि त्यामुळेच जानकर सोबत आले असते तर माढ्यात पवारांना निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार मिळाला असता. दुसरा प्लॅन म्हणजे सुप्रिया सुळे सुद्धा सेफ झाल्या असत्या. बारामती मतदारसंघातील दौंड, बारामती, इंदापूर आणि भोरच्या काही भागात मोठ्या प्रमाणात असलेल्या धनगर मतांचा आपल्याला फायदा होऊ शकतो अशी शक्यता पवारांना वाटत होती. माढ्याची जागा जानकरांना देऊन त्यांची बारामती मतदारसंघासाठी मदत घ्यायची आणि आपल्या लेकीला सेफ करायचं असा मानस पवारांचा होता. जानकर यांचाही बारामती मतदारसंघात मोठा संपर्क आहे, त्यामुळे या तालुक्यांमधील धनगर मतदार हे सुप्रिया सुळे यांना साथ देतील अशी आशा त्यांना होती. पण जानकर आता महायुतीसोबतच राहणार असल्यानं पवारांना बारामतीमधील धनगर मतं आपल्याकडे वळवताना मोठा संघर्ष करावा लागू शकतो. आणि तिसरा प्लॅन म्हणजे इतर मतदारसंघातील धनगर मतही महाविकास आघाडीला मिळाली असती. राज्यातील 30 पेक्षा अधिक विधानसभा मतदारसंघात धनगर समाजाची निर्णायक मतं आहेत. अहमदनगर, पुणे, सोलापूर, धुळे, सांगली, अकोला, परभणी, लातूर, सातारा, कोल्हापूर आणि धाराशिव या जिल्ह्यात बऱ्यापैकी धनगर समाजाची लोकसंख्या आहे. 2014च्या निवडणुकीत राज्यात महायुतीची सत्ता विराजमान करण्यात याच धनगर समाजाचा मोठा वाटा होता. mahadev jankar हे महाविकास आघाडीसोबत गेले असते तर राज्यातील मोठ्या प्रमाणातील धनगर मतही महाविकास आघाडीच्या बाजूने गेली असती. त्यामुळेच फडणवीसांनी काहीशी नरमाईची भूमिका घेऊन जानकरांना सोबत ठेवण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.